छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. जमलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो, आणि लाडक्या भावांनो, लाडके भाऊ टाळ्या नाही वाजवत काय? खरं म्हणजे विधानसभेत माझ्या लाडक्या बहिणींनी चमत्कार दाखवला. घरच्या सगळ्यांना सांगितलं, आता बिलकुल काय ऐकणार नाही, आमच्या एकनाथ भाऊला मतदान करायचं आहे. आणि त्यामुळे 232 जागा ऐतिहासिक रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झाला. आणि लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू झाली, त्यावेळी अनेक लोकांनी विरोध केला, अनेक लोक कोर्टात गेले, योजनेला खोडा घातला. पण मी त्यावेळेस प्रचारात सगळ्यांना सांगत होतो, ज्या दुष्ट भावानी, ज्या सावत्र भावानी तुमच्या योजनेत खोडा घातलाय त्याला निवडणुकीमध्ये चांगला जोडा दाखवा. तो जोडा एवढा मोठा दाखवला 232 नंबरचा. आणि म्हणून मी माझ्या लाडक्या बहिणींना नेहमी भेटायला जातो, त्यांना धन्यवाद द्यायला जातो आणि त्यांना शुभेच्छा द्यायला जातो. खरं म्हणजे लोकसभा, विधानसभा, नगर परिषद झाली, काही महाविकास आघाडी तर नगर परिषदेमध्ये बेपत्ता होती, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं होतं. आणि महायुती जी आपली होती त्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये शिवसेना देखील अनेक ठिकाणी आपण वेगळे लढलो. इथं देखील आपण शिवसेना स्वतंत्र लढतोय. धनुष्यबाण आपली निशाणी आहे आणि म्हणून आज या ठिकाणी 4 उमेदवार जे आहेत.